धामणे गावात आलोय. नुलिगिंग गार्डन असं ह्यांनी इथं आहे. पा पाठीमागे फा नर्सरी पण आहे आणि अशा काही नजारा आहे, बघू शकता. इथं भरपूर आम्ही साप पकडतो. वर्षाला एक अर्धा डझन तरी साप आम्ही इथं पकडतो. असे अँगल्स ठेवले, थोडंसं बांधकाम वगैरे चालू आहे इथं. आणि एका ह्या अँगलमध्ये साप गेलाय. आता इथं बाजूला काढलोय आम्ही. एक साईडला त्यांनी पॅक सुद्धा केले. कसं दिसलं हो? हेंग काಣಿತ್ರಿ तुम्हाला?
ಅದು ಕಿಚನ್ದಾಗಿತ್ರಿ.
हा
ಕಿಚನ್ದಾಗಿದ್ರೆ ನಾವು ಅವಾಜ ಹಿಂಗ ಒಳಗ ಅದ ಒಳಗೆ ಎಂಗಲ್ದಾಗ ಒಂದ್ರಿ ಅದು.
म्हणजे किचनमध्ये होतं आणि आवाज ऐकून म्हणजे काहीतरी आवाज झाला असता आणि त्या ह्यामध्ये साप घुसलेला आहे. आता बघूया कोण.
देते ते हे एवढाच लास्ट आहे.
आणि घाल तू थोडं घालतो.
आणि घालू.
असं असं हळूहळू ना, असं हळूहळू हळू घालायचं. समोर थांबू नका, इथं थांबा.
ಪೂರ ಹಾಕಿ ನಾನು ಇರ್ತಾ ಬಿಡ ಅಂತದ.
पाऊस काय थांबायचं नाव घेना, त्यामुळे जॅकेट घालून परत कामाला सुरू केलं आम्ही.
ಏ ತಾಮ್ರೆ ತಾಮ್ರೆ ಏ ಬಾಬಾ.
ಗಪ್ಪ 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 ಗಪ್ಪನ ಒದರ್ಬಾರ್ದಪ್ಪನ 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 ಹಿಡಿತಾರಪ್ಪನ.
धामण साप आहे मित्रांनो.
ಹ್ಮ್.
चला आतमध्ये.
ಯಾ ಹಿಡಿತಾರಣ್ಣ ಅವ್ರ.
एवढा मोठा साप कसा त्या ह्याच्यामध्ये बसलेला बघू शकता. आणि त्यांना किचन मध्ये दिसलेला साप आणि ह्याच बरोबर घुसला. तर पावसाळा सुरू आहे, साप आपल्या बचावासाठी कुठं सुद्धा येऊन बसाले आणि जास्त करून साप चावण्याच्या घटना पावसाळ्यातच असतात, त्यामुळे सांभाळून राहा, अलर्ट राहा. हा तर बिनविषारी साप आहे, याच्यापासून काही धोका नाहीये. हा साप इथं राहायला पाहिजे. त्याच्या अगोदर सुद्धा भरपूर वेळ इथं धामण साप पकडले आम्ही. पकडायचं नाही सांगतो तरी ही लोक ऐकत नाहीत, घाबरून आम्हाला बोलवतात. ठीक आहे, भीती असते, साप म्हणजे घाबरतात लोक. धामण सापाविषयी तर तुम्हाला सगळं माहितीच आहे, सांगायची काय गरज नाही आहे. अंदाजे सहा ते सात वर्षाचा हा धामण जातीचा साप आहे. त्या मुलग्याचे खरंच आभार. ये बाळा,
ಹೋಗಲ್ಲ ನೀನು ಹೋಗ, ಏನ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಹೋಗದ.
त्यांना मदत केला, कारण एकट्यानं हा साप पकडून झाला नसता. कारण एका साईडला कोणतरी असं त्याला टॉर्चर करायला आणि दुसऱ्या साईडला मला उभं राहायला लागलं पकडायला. त्यामुळे ह्याचे खूप खरंच खूप आभार. नाव काय? गणेशाचं नाव आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.